मित्र हो, आज माझा वाढदिवस आहे आणि आजचा व्हिडिओ म्हणजे तुम्ही दिलेल्या शुभेच्छा आणि आशीर्वादांचं रिटर्न गिफ्ट असणार आहे. कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा सोपा व्यायाम सांगणार आहे ज्याच्या माध्यमातून तुमच्या रक्तातील साखर खूप चांगल्या प्रकारे ऑटोमॅटिकली कमी होण्यासाठी मदत होणार आहे. आणि हे मी सांगत नाही, तर 2022 मध्ये नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ हेल्थ यांनी एक संशोधन केलं. त्या संशोधनामध्ये सांगितलं, ते असं आढळून आलं की हा व्यायाम जर तुम्ही केला तर तुमच्या रक्तातील साखर साधारण 50 ते 55% कमी होऊ शकते, तेही कुठल्याही विशेष प्रयत्नाशिवाय. मित्र हो, हा व्यायाम नेमका कोणता आहे, कोणी करायचा आहे, कोणी नाही करायचा आहे, किती वेळ करायचा आहे, कुठल्या वेळेला करायचा आहे, नेमका हा व्यायाम आपल्याला रक्तातील साखर, रक्तातील चरबी आणि एकूण वजन कमी करून मेटाबॉलिझम सुधारण्यासाठी कशा पद्धतीने मदत करणार आहे, त्याच्या मागचं नेमकं शास्त्र काय आहे हे देखील मी तुम्हाला समजून सांगणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, शुगर कमी करण्याशिवाय इतर कुठले फायदे आपल्याला ह्या व्यायामाचे मिळणार आहेत हे देखील मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. मात्र विनंती असेल की हा व्हिडिओ पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, मुद्दा ना मुद्दा समजून घ्या, प्रत्येक स्टेप बारकाईनं समजून घ्या. मी कधीही गाई गडबड करत नाही, तुम्हाला सहज समजेल असं सांगतो. अजून एक विनंती असेल, जर चॅनलवरती नवीन असाल किंवा आजपर्यंत आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईबच केलं नसेल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओ तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. सगळ्यात सुरुवातीला मी तुम्हाला सांगणार आहे की हा व्यायाम करण्याची योग्य शास्त्रीय पद्धत कशी आहे आणि ते सांगत सांगतच तुम्हाला याचे फायदे किंवा ह्याची जे काही टेक्निक्स आहेत ते तुम्हाला समजेल असं सांगणार आहे. मित्र हो, सगळ्यात सुरुवातीला आपल्याला काय करायचंय, अशा पद्धतीने उभा राहून घ्यायचंय. तुम्हाला दिसेल असं मी उभा राहतोय आणि उभं राहिल्यानंतर तुमचे हात जे आहेत ते कमरेवरती तुम्हाला ठेवायचे आहेत, पाय सरळ ठेवायचे आहेत, थोडंसं किंचित अंतर तुम्हाला पायामध्ये घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इकडं खाली पायामध्ये अंतर मी किती ठेवलंय ते तुम्हाला दिसेल असं. आणि नंतर काय करायचं तुम्हाला, तुमचे ज्या पायाचे चवडे आहेत, बोटं आहेत, त्याच्यावरती तुम्हाला उभं राहायचंय. हळूहळू तुमची शरीर जे आहे ते असं वर करायचं आहे. तुम्ही बघू शकता खाली क्लोजअप घेऊन, हे बघा, हे अशा पद्धतीनं टाच वर केलेली आहे मी, हे अशा पद्धतीने 1 सेकंद, 2 सेकंद, 3 सेकंद ह्या पोझिशन मध्ये थांबा, हळूहळू खाली या, त्याच्यानंतर परत तुम्ही वर चला, हे अशा पद्धतीनं 1-2 सेकंद थांबा, परत खाली या. फक्त 2 मिनिट करायचं तुम्हाला, जास्त करायचं नाही. सुरुवातीला 2 मिनिट करा पहिला आठवडा, त्याच्यानंतर हळूहळू पुढच्या आठवड्यामध्ये 3 मिनिट, त्याच्यानंतर 4 मिनिट आणि जास्तीत जास्त 5 मिनिट हा व्यायाम तुम्ही करा. नक्कीच तुम्हाला तुमच्या जेवणानंतरची जी साखर आहे जी खूप वेगानं वाढायला लागलेली आहे ती कमी होण्यासाठी याच्यामुळं मदत होणार आहे. हे अशा पद्धतीनं, हे बघा, ज्याला करता येत नाही उभं राहून त्याच्यासाठी काय करायचं ते देखील मी सांगणार आहे. बघा, हे अशा पद्धतीनं हे अशा पद्धतीनं 1-2 सेकंद तुम्ही थांबल्यानंतर परत पूर्वस्थितीमध्ये यायचंय. खाली घ्यायला लागला तुम्ही, दिसायला लागले तुम्हाला इकडं. व्हेरी गुड, छान. हे बघा, ह्यानं काय होणार आहे की आपल्या इथं असणाऱ्या ज्या क्लोजअप घेऊन बघा तुम्ही, इथं असणारी जी काफ मसल आहे, ज्याला आपण सोलियस असं म्हणतो, याला आपल्या शरीराचं दुसरं हृदय देखील म्हणतो आपण. इथं क्लोजअप घेऊन बघू शकता तुम्ही. हे जे आहे, हे जे स्नायू तुम्हाला दिसतोय हा सोलियस नावाचा स्नायू आणि पायातला बऱ्यापैकी मोठा असणारा हा स्नायू आहे. अशा पद्धतीनं जेव्हा तुम्ही हे अशा पद्धतीनं वर उचलता, त्या वर उचलल्यानंतर हा स्नायू असा कॉन्ट्रॅक्ट म्हणजे आकुंचन पावतो आणि ज्यावेळेस तुम्ही खाली घेता, एकदम क्लोजअप घेऊन बघा तुम्ही, ज्यावेळेस खाली सोडता तेव्हा तो रिलॅक्स होतो. ह्या आकुंचन पावण्यानं आणि ह्या प्रसरण पावण्यानं इथली जी काही एनर्जी लागणार आहे याला, ह्या स्नायूला, ती एनर्जी घेण्याच्यासाठी, मिळवण्यासाठी रक्तातली साखर इथं शोषून घेतली जाते आणि त्याच्यामुळे रक्तातल्या साखरेचं प्रमाण कमी होतं. जेव्हा तुम्ही अशा पद्धतीनं ह्याचा हालचाल करता सोलियसची, तेव्हा इथं ऑक्सिडेटिव्ह मेटाबॉलिझम खूप चांगल्या प्रकारे सुधारतं. एवढंच नाही तर रक्तामध्ये वाढलेली जी चरबी आहे ती चरबी देखील इथं त्या चरबीचं देखील साखरेमध्ये रूपांतर करून या स्नायूच्या ऍक्टिव्हिटीसाठी, हालचालीसाठी त्याचा वापर केला जातो आणि एकूणच आपल्याला त्याचा चांगला फायदा होतो. एवढंच नाही तर याच्यामुळं, ह्या व्यायामामुळं आपल्या रक्तामधला जो इन्सुलिन रेजिस्टन्स आहे तो कमी होणार आहे, इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी वाढणार आहे. त्याचं कारण असं की बऱ्याचदा आपण खाल्लेल्या अन्नातील साखरेवर नियंत्रण ठेवण्याच्यासाठी इन्सुलिन व्यवस्थित काम करत नाही, कारण शरीरातली रक्तातली साखर इन्सुलिनला प्रतिसादच देत नाही. परंतु ह्या व्यायामानं हा इन्सुलिन रेजिस्टन्स कमी होऊन इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी देखील खूप चांगल्या प्रकारे वाढणार आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून रक्तातली साखर आपली 50-52% कमी होण्यासाठी मदत होणार आहे. आता जर तुम्हाला असं विदाऊट सपोर्ट उभं राहता येत नसेल तर तुम्ही काय करायचंय, भिंतीचा सपोर्ट घ्यायचा आहे अशा पद्धतीनं, तुमचं वय जास्त झालेलं असेल तर. आणि हे अशा पद्धतीनं तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. बघा, हे अशा पद्धतीनं, खूप छान, व्हेरी गुड. हे सपोर्ट घेऊन, ज्यांना विदाऊट सपोर्ट उभा राहता येत नाही त्यांनी अशा पद्धतीनं भिंतीचा सपोर्ट घ्यायचा आहे. हे बघा, तुम्हाला करून दाखवतोय मी, प्रात्यक्षिक करून दाखवतो म्हणजे तुम्हाला समजेल. हे बघा, खूप छान, व्हेरी गुड. हे अशा पद्धतीने थोडा वेळ थांबा, परत खाली सोडा, त्याच्यावर परत उचला, परत पूर्वस्थितीमध्ये या, परत उचला, परत पूर्वस्थितीमध्ये या. जो चालण्याचा व्यायाम आहे अर्धा तास, त्याच्यापेक्षा सुद्धा हा बेस्ट व्यायाम मानला जातो, हे सिद्ध झालंय, लक्षात ठेवा तुम्ही. आता ज्या लोकांना उभंच राहता येत नाही, त्यांच्या गुडघे दुखतात किंवा अजून काय आहे, तर त्यांनी काय करायचंय, खुर्ची घ्यायची. अशा पद्धतीनं ही खुर्ची मी घेतोय इथं.
हे अशा पद्धतीनं हे आणि खुर्ची घेऊन इथं निवांत बसायचंय. जर खुर्ची नसेल तर बेडवर बसू शकता, स्टूलवर बसू शकता, सोफ्यावर बसू शकता. हे अशा पद्धतीने एकदम निवांत, काही सुद्धा नाही, फक्त तुम्हाला करायचंय. तुम्ही औषध गोळ्या घेता का नाही, महागडे एवढे दवाखाने करता का नाही लाख लाख रुपयाचे, हे करा ना, फुकट आहे ना आणि ह्याचे साईड इफेक्ट नाहीत. करून बघायला काय चाललंय तुम्हाला? अहो तुम्ही करून बघा आणि तुम्ही रक्तातील साखर करून बघितल्यानंतर एकदा तपासा. घरात तुमच्या ग्लुकोमीटर असतं का नाही, रक्तातली साखर तपासायची मशीन असते, तर त्याच्यामध्ये तपासा. तुम्ही म्हणाल डॉक्टर नंबर एक काम आहे, जादूच झाली. तर ज्या लोकांना उभा राहता येत नाही त्या लोकांनी अशा पद्धतीनं हे असं जमिनीवरती पाय ठेवायचे, पाठ सरळ ठेवायचे, खुर्चीवरती टेकायचं नाही समोर. हात जे आहेत ते असे गुडघ्यावरती ठेवायचे आहेत आणि पाय अशा पद्धतीनं तुम्हाला काय करायचे, उचलायचे आहेत. बघा, हे बघा, पंजेवरती, हे बघा, निवांत टीव्ही बघत बघत, मोबाईल बघत बघत किंवा तुमचं वर्तमानपत्र किंवा पुस्तक वाचत वाचत, गप्पा मारत मारत देखील हे तुम्ही करू शकता. ज्यांचं वजन आहे जास्त आहे, गुडघा अजिबात उभाच राहू देत नाही, हे करायला कुणालाच काही अडचण जाणार नाही, मी 100% सांगतो तुम्हाला. हे बघा, हे जे आहे आकुंचन आणि प्रसरण खूप चांगल्या प्रकारे ह्याच्यामुळं होणार आहे. खाली टेकवा, वर उचला, खाली टेकवा, हे अशा पद्धतीने थोडा वेळ राहू द्या, जरा कॉन्ट्रॅक्शन त्याचं आकुंचन होऊ द्या त्या सोलियस मसलचं. दिसायला तुम्हाला क्लोजअप घेऊन थोडंसं मी थोडंसं क्रॉस बसतो. हे बघा, हे अशा पद्धतीने, ठीक आहे. हे बघा, हे व्हेरी गुड, तुम्हाला कळेल असं सांगतो, तुम्हाला अजिबात गोंधळ होणार नाही अशा पद्धतीनं सांगतो. फक्त तुम्हाला एकच माझी विनंती आहे की करायचंय, दुसरं कोणी डॉक्टर तुम्हाला हे सांगणार नाही. मी मात्र तुमच्या प्रेमापोटी नेहमी चांगल्या चांगल्या शास्त्रोक्त गोष्टी सांगत असतो आणि त्याचे फायदे तुम्हाला होतात हे स्वतः तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगता. हे बघा, हे अशा पद्धतीने, त्याच्यामुळे हे देखील तुम्ही आवर्जून करा, माझी विनंती आहे तुम्हाला. हे बघा, हे बघा, हे बघा, हे अशा पद्धतीनं, व्हेरी गुड, खूप चांगले रिझल्ट तुम्हाला ह्याच्यामुळे होणार आहेत. किंवा तुम्ही चालू शकत नसाल, बऱ्याचदा डॉक्टर सांगतात की जेवण झाल्यानंतर किमान 1 तासाने डायबिटीसच्या पेशंटनं चाललं पाहिजे, पण चालताच येत नाही, मग काय करायचं, बसल्या बसल्या हा करायचा व्यायाम. तुम्ही किती मिनिट करायचा आहे, फक्त 2 मिनिट. हळूहळू किती मिनिटापर्यंत वाढवायचा आहे, 5 मिनिटापर्यंत वाढवायचा. हे अशा पद्धतीने, हे बघा, व्हेरी गुड, खूप छान. नेमकं काय होतं की मगाशी मी सांगितलं, ग्लुकोज तुमचं रक्तातलं शोषून घेतलं जातं ह्या स्नायूच्या ऍक्टिव्हिटीसाठी, स्नायूच्या आकुंचन आणि प्रसरण पावण्यासाठी. फॅट देखील घेतलं जातं आणि रक्तातील साखर खूप चांगल्या प्रकारे कमी होण्यासाठी मदत होते ह्याच्यामुळे. ठीक आहे, हे बघा, हे अशा पद्धतीनं कधी करायचंय आता हा व्यायाम, कोणी करायचा आहे, तर सर्वजण करू शकतात, वयाची अट अजिबात ह्याच्यामध्ये नाही, कारण ह्याला कुठेही तुम्हाला झडझोम करायची नाही किंवा काही वेडे वाकडे करायचे नाही, कुठे दुखणार नाही, पीळ बसणार नाही किंवा सांध्यावर कुठल्या जोर येणार नाही, काही नाही. कुठल्याही वयातल्या लोकांनी करायचं. जर तुमचा शुगर बीपी नसेल किंवा वजन वाढलेलं नसेल, फॅट नसेल तरी सुद्धा हे करा.
कारण ह्याचे अनेक फायदे आहेत. काय फायदा आहे? त्याच्यासोबतच शुगर कंट्रोल करण्याबरोबरच तुमच्या पायाचे स्नायू मजबूत होणार आहेत, तुमच्या चालण्याची जी पद्धत आहे ती सुधारणार आहे, चालणं सुधारणार आहे तुमचं. जर चालता येत नसेल तर ह्याच्यामुळे तुमच्या ह्या सोलियस मसलला मजबूती येऊन, पायाच्या स्नायूला मजबूती येऊन तुमचं चालणं सुधारणार आहे. सोबतच तुमचा तोल जात असेल, पाय वेडे वाकडे पडत असतील तर ते देखील सुधारणार आहे. पायाला गोळे येत असतील, पायावर सूज आलेली असेल किंवा पायाला व्हेरिकोज वेन नावाचा आजार झालेला असेल किंवा अजून काही वेदना असतील तीव्र स्वरूपाच्या, दुखत असतील सतत पाय, तर ते खूप चांगल्या प्रकारे कमी होण्यासाठी नैसर्गिक मदत आपल्याला ह्याच्यामुळे होणार आहे. एवढंच नाही तर तुमच्या रक्तातली चरबी, खराब चरबी, ट्रायग्लिसराईड नावाचे जे लिपिड्स असतात ते कमी होऊन तुम्हाला हृदयविकाराचा धोका देखील कमी होण्यासाठी मदत होणार आहे. त्याचं कारण असं आहे की जेव्हा तुम्ही हा व्यायाम करता, ह्या मसलला, हा जो स्नायू आहे second heart of the body, आणि जेव्हा हे कुंचन प्रसरण पावतं तेव्हा पायातला सगळा रक्तपुरवठा जो गुरुत्वाकर्षणाच्या मुळे खाली जाऊन साठलेला आहे तो पूर्ण शरीराच्या वरच्या भागाकडे, छातीकडे आणला जातो आणि रक्ताभिसरण एक समतोल केलं जातं आणि याचा परिणाम म्हणून आपल्याला संपूर्ण शरीरामध्ये याचा चांगला पॉझिटिव्ह सकारात्मक फायदा होणार आहे. त्यामुळे हे देखील तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. एवढंच नाही तर या व्यायामामुळं आपलं डायजेशन म्हणजे पचन देखील सुधारणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं शरीरामध्ये रक्तामध्ये रक्ताच्या गाठी तयार होण्यापासून देखील याच्यामुळे आपला काय होणार आहे, बचाव होणार आहे. बऱ्याच जणांचं रक्त घट्ट होणं, रक्ताच्या गाठी होणं अशी समस्या निर्माण होते, परंतु याच्यामुळं आपलं रक्त, रक्ताभिसरण चांगलं खेळतं राहतं आणि ते घट्ट होण्यापासून बचाव होतो, त्याची डेन्सिटी कमी होण्यासाठी, नॉर्मल होण्यासाठी मदत होते आणि त्यामुळे हा देखील आपल्याला चांगला फायदा होतो. तर एवढे सगळे फायदे आहेत. तुम्हाला डायबिटीस असू द्या, बीपी असू द्या किंवा अजून कुठलाही आजार असू द्या किंवा नसू द्या, रोज तुम्ही जेवण झाल्यानंतर तुम्ही करा. ऑफिसमध्ये जर तुम्ही बसलेला असाल, बऱ्याचदा दिवसभर आपण एकाच ठिकाणी बसून राहतो आणि आपल्याला चालाय फिरायला वेळ मिळत नाही, मग शरीराची हालचाल होत नाही, मग शुगर वरच्यावर वरच्यावर वाढत बसते. तुम्ही जेवता लगेच ऑफिसच्या खुर्चीवर जाऊन बसता, तर तसं करू नका. उभं बसल्या बसल्या हे अशा पद्धतीनं वर खाली वर खाली वर खाली थोड्या वेळ थोड्या वेळ थोड्या वेळ करायचं, 1-2 मिनिट करायचं, पुन्हा थांबायचं, पॉज घ्यायचा, मग पुन्हा अजून करायचं. दिवसभरातून कधीही हे तुम्ही करू शकता. त्यातल्या त्यात जर जेवण झाल्यानंतर तुम्ही हे करत असाल तर तुम्हाला याचा चांगला फायदा होणार आहे. काय करायचंय, जेवण झाल्यानंतर एक 5-10 मिनिटांनी तुम्ही हा व्यायाम करायला बसा, बसून किंवा उभारून. त्यातल्या त्यात जर तुम्ही उभारून करू शकत असाल तर आवर्जून करा, भिंतीचा सपोर्ट घेऊन तरी ऍटलिस्ट करा, कारण बसून करण्यापेक्षा उभा राहून जास्त चांगले कष्ट लागतात, जास्त चांगलं कॉन्ट्रॅक्शन आणि रिलॅक्सेशन त्या सोलियस मसलचं होतं आणि त्याच्यामुळे अजून जास्त चांगला फायदा तुम्हाला उभं राहून केल्यामुळे होत असेल. परंतु उभं राहता येत नसेल तर अशा प्रकारे तुम्ही बसून देखील हे करू शकता. तर ते करून बघितल्यानंतर तुमच्या रक्तातली साखर तपासायची व्यवस्था असेल तर तपासा आणि आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. बऱ्याच लोकांना ह्याचे रिझल्ट आलेले आहेत, कारण याच्या मागं शास्त्र आहे, सायन्स आहे, विज्ञान आहे. तर नक्कीच आजपासून हा सोपा 1 रुपया खर्च न करता, कुठल्याही जिमला किंवा क्लासला न जाता करता येणारा, घरच्या घरी करता येणारा व्यायाम कोण कोण करायला सुरुवात करणार आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा.
आता वेळ झालेली आहे शिट्टीच्या गाण्याची. मी शिट्टीतून गाणं म्हणून दाखवणार. ते गाणं कुठलं आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. हे गाणं आजच्या दिवशी माझ्यासाठी खूप खास आहे. तर नक्कीच मित्र, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओतली एक जरी गोष्ट तुमच्यासाठी महत्वाची, कामाची वाटली असेल तर कृपया लाईकचं बटन न दाबता पुढे जाऊ नका, कारण जेव्हा तुम्ही लाईक करता तेव्हा आम्ही आवर्जून वेळ काढून व्हिडिओ बनवल्याचं आम्हाला समाधान मिळतं, सार्थक झाल्याचं वाटतं. यासोबतच हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मित्र नातेवाईकांना पाठवा, जेणेकरून त्यांना देखील त्यांच्या रक्तातील साखर खूप चांगल्या प्रकारे कमी करता येईल, वजन कमी करता येईल, चरबी कमी करता येईल, पायाची ताकद वाढवता येईल, बॅलन्स सुधारता येईल, चालणं व्यवस्थित करता येईल, उभं राहणं व्यवस्थित करता येईल. ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील, छान छान आशीर्वाद देतील. यासोबतच तुमच्या कुठल्याही आजाराच्या बाबतीमध्ये माझ्याकडून तुम्हाला वैयक्तिक सल्ला मार्गदर्शन हवा असेल तर खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरती आम्हाला हाय किंवा नमस्कार किंवा तुम्हाला होणारा त्रास लिहून पाठवा. यासोबतच आमच्या या आरोग्यविषयक कामाला तुम्हाला खरंच मनापासून सपोर्ट करण्याची इच्छा असेल तर आजच आपलं चॅनल जॉईन करा. परत एकदा जाता जाता आठवण करून देतो, विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील आवर्जून सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही केलेलं सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेल्या लाईक्स आणि तुम्ही केलेल्या छान छान कमेंट्स हेच आमच्यासाठी टॉनिक असतं, ज्या टॉनिकच्या बळावर, जोरावर या पुढच्या काळामध्ये आम्ही अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती देणारे व्हिडिओ बनवू, त्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळेल. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.